मूल्यांकन रुब्रिक. आमचा विषय आहे सामान्य विज्ञान, घटक आहे पाणी. आम्ही सक्षम महिला गट हे आमच्या गटाचं नाव आहे आणि आमच्या गटामध्ये गटकार्य सौ कोळी मॅडम, सौ मलगणकर मॅडम आणि मी स्वतः सौ जमादार मॅडम यांनी केलं आहे. मूल्यांकन रुब्रिकमध्ये विद्यार्थ्यांचा कामगिरी स्तर आम्ही समजावून सांगत आहोत. क्षमता, पहिली क्षमता आहे जाणीव जागृती. प्रवाह या स्तरावर विद्यार्थी पाणी पाहतो, पाणी कुठून येते, मिळते हे जाणतो. पर्वत या स्तरावर विद्यार्थी पाण्याविषयी माहिती सांगतो व पाण्याचे महत्त्व जाणतो. आकाश या स्तरावर पाण्याचे मोल सर्वांना पटवून देतो. तो दुसरी क्षमता आहे संवेदन क्षमता. यामध्ये प्रवाह या स्तरावर विद्यार्थी पाण्याविषयी संवेदनशील आहे. पाण्याशिवाय मासा जिवंत राहू शकत नाही हे तो समजतो, ओळखतो. पर्वत या स्तरावर विद्यार्थी पाणी कचरा व घाणीमुळे घाण होते, प्रदूषित होते हे जाणतो आणि त्यातून रोगराई होते हे ते, ते जाणतो. आकाश या स्तरावर विद्यार्थी पाण्याविना मासे व सजीव जगू शकत नाहीत हे सम-, समजतो आणि इतरांनाही समजावून सांगतो. सर्जनशीलता या क्षमतेमध्ये प्रवाह या स्तरावर विद्यार्थ्याला पाण्यापासून बर्फ बनते हे समजते आणि पर्वत या स्तरावर विद्यार्थी पाणी, वाफ, ढग, पाऊस अशाप्रमाणे जलचक्र तयार होते हे समजून घेतो. तर आकाश या स्तरावर पाणी हेच जीवन आहे. पाण्याविषयी, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही आहे. जलसंवर्धन, पाण्याचा काटकसरीने वापर तो स्वतः करतो आणि इतरांनाही करण्यास प्रवृत्त करतो, प्रेरित करतो. पाण्याविषयी तो लेख, कविता, चित्रसंग्रह वर्तमानपत्रातून, सोशल मीडियामधून गोळा करतो, संग्रह करतो आणि त्याचे प्रदर्शन भरवतो आणि त्याचं त्यातून उद्बोधन करतो. धन्यवाद.